सौ रश्मी वहिनी, मंचावर उपस्थित केंद्रीय मंत्री सन्माननीय सुरेश प्रभूजी, अनंत गीतेजी, रामदास आठवलेजी, माजी मुख्यमंत्री माननीय नारायणराव राणेजी, आमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, रामदासभाई कदम, दीपकजी केसरकर, रवींद्रजी चव्हाण, सन्माननीय खासदार विनायकराव राऊत, सन्माननीय आमदार वैभव नाईक, नितेश राणे, सदानंद चव्हाण, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, नगर परिषद अध्यक्ष, माजी आमदार प्रमोद जठार, बाळ माने, राजन तेली, शिवराम दळवी, अजित गोगटे, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय नितीनजींचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की अनेक वर्षापासनं जे कोकणवासियांचं स्वप्न होतं, अनेक वर्षापासनं जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, अनेक वर्षापासनं या कोकणातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला जे काम झालंच पाहिजे असं वाटायचं, अशा मुंबई गोवा महामार्गाचं काम ज्या तडफेनं आणि ज्या गतीनं माननीय गडकरी साहेबांनी हातामध्ये घेतलं आणि त्याची सुरुवात केली, खरोखर मला असं वाटतं की खूप मोठा आशीर्वाद या कोकणाचा गडकरी साहेबांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये गडकरी साहेब असतील, प्रभू साहेब असतील, खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं या ठिकाणी विणणं तयार झालं, तयार करण्याची सुरुवात झाली. ज्याप्रमाणे आत्ताच उद्धवजींनी सांगितलं की हे केवळ रस्ते नाही आहेत, तर या रस्त्यांच्या आणि रेल्वेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विकास हा पोचत असतो. विकासाचा महामार्ग हा इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातूनच येत असतो आणि ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं त्या ठिकाणीच रोजगाराच्या संधी तयार होतात, त्या ठिकाणीच पर्यटन तयार होतं, त्या ठिकाणीच GDP वाढतो आणि त्याच ठिकाणी समृद्धी येत असते. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर झालं पाहिजे. याकरता आज ज्या प्रकारे केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार सातत्याने प्रयत्न करते आणि विशेषतः ज्याचा उल्लेख गडकरी साहेबांनी केला की या महाराष्ट्रात राष्ट्रीय महामार्गांचं जाळं म्हणजे गेल्या 70 वर्षात महाराष्ट्रातले राष्ट्रीय महामार्ग 6000 किलोमीटरचे आणि गेल्या 2 वर्षामध्ये गडकरी साहेबांनी ज्या राष्ट्रीय महामार्गांना मान्यता दिली ते 15,000 किलोमीटरचे, म्हणजे 2.5 पट राष्ट्रीय महामार्ग तयार करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून सुरू झालं. आणि त्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात ही कनेक्टिव्हिटी होते. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण संपूर्ण महाराष्ट्राला या रस्त्यांच्या जाळ्यांनी अशा प्रकारे आपण तयार करतो की त्यातनं उद्योगाच्या दृष्टीनं, पर्यटनाच्या दृष्टीनं महाराष्ट्र हा निश्चितपणे खूप वेगानं पुढे जाणार आहे. आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून आपण घोषित केला, पण पर्यटन जिल्हा घोषित केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याची आवश्यकता आहे आणि आज ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला सुरुवात झाली. केंद्र सरकारच्या स्वदेश दर्शनमध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रस्ताव पाठवला आणि देशामध्ये सगळ्यात पहिला प्रस्ताव जो काही मंजूर झाला तो देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा झाला आणि त्यातनं केंद्र सरकारच्या माध्यमातून इथलं पर्यटन सर्किट पूर्ण करण्याकरता केंद्र सरकारचे पैसे, राज्य सरकारचे पैसे या माध्यमातून एक मोठं टुरिझमचं सर्किट हे आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तयार करतोय. त्याच्या कामाला देखील आपण सुरुवात केलेली आहे. बंदरांचं काम असेल, रस्त्यांचं काम असेल आणि सुरेश प्रभू साहेबांचे देखील मी आभार मानतो. इतक्या मोठ्या प्रमाणात रेल्वेचे प्रकल्प हे त्यांनी हातामध्ये घेतले आहेत आणि खऱ्या अर्थानं हे जे रेल्वेचे प्रकल्प आहेत याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उद्योगाला तर चालना मिळणारच आहे, पण रोजगाराची निर्मिती देखील खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. एकट्या जर कोकणाचा विचार केला तर 20,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आज रेल्वेचे प्रकल्प केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांची जी आम्ही SPV तयार केली आहे त्या SPVच्या माध्यमातून सुरू आहे. जवळजवळ 1 लाख कोटी रुपयाचे प्रकल्प उभ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही करतो आणि हे याकरता महत्वाचं आहे की पुन्हा एकदा जर आपण गेल्या 60-70 वर्षाचा विचार केला तर गेल्या 60-70 वर्षामध्ये ज्या गतीनं काम झालं त्यापेक्षा 100 पट 200 पट जास्त गतीनं ही सगळी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं त्या ठिकाणी आपण करतो. आणि म्हणून मी या माध्यमातून आपल्याला हा विश्वास देऊ इच्छितो, केंद्रातलं कोकणावर प्रचंड सगळ्यांचं प्रेम आहे आणि निश्चितपणे या सरकारच्या कालावधीमध्ये या कोकणामध्ये विकास झाला पाहिजे, इथे परिवर्तन झालं पाहिजे, इथे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी तयार झाल्या पाहिजेत. आज चांदा ते बांदा सारखी आपण स्कीम केसरकरजी या ठिकाणी तयार केली आणि त्या माध्यमातून आमचे सुधीर भाऊ असतील, अक्षरशः छोट्या छोट्या उद्योगाला कशा प्रकारे आपल्याला चालना देता येईल याकरता राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात त्याच्याकरता देखील निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि मी या निमित्ताने एवढाच विश्वास देऊ इच्छितो की एकीकडे इथलं जे पर्यावरण आहे ते उत्तम राहिलं पाहिजे, इथला निसर्ग त्याचं संवर्धन झालं पाहिजे, पण हे निसर्गाचं संवर्धन करत असताना निसर्गाला मान्य असलेला विकास हा जर आपण करत गेलो तर खऱ्या अर्थानं आपली प्रगती होईल. आणि त्या प्रगतीकरता खऱ्या अर्थानं आज मला या गोष्टीचा आनंद आहे, ज्याचा उल्लेख उद्धवजींनी केला, ज्याचा उल्लेख नारायणराव राणेंनी केला, की विकासाच्या मुद्द्यावर सगळी मंडळी जर एकत्रित आली तर कोकणाला कधीच आपण कोणी मागे ठेवू शकणार नाही. आणि जे आपलं स्वप्न आहे, आणि खरं आहे की आपण जर गोव्याचा विचार केला आणि आमच्या सिंधुदुर्गचा विचार केला तर आज गोव्यापेक्षा चांगला निसर्ग, गोव्यापेक्षा चांगला समुद्र आमच्या सिंधुदुर्गला आहे, आमच्या रत्नागिरीला आहे. केवळ त्याला तशा प्रकारच्या व्यवस्था उभ्या करून त्याला मार्केट करण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे या ठिकाणी खूप पूर्वी आपण 5 स्टार हॉटेल झालं पाहिजे असाही विचार केला. 5 स्टार हॉटेल अनेक लोकांना असं वाटतं झालं किंवा त्याची घोषणा आपण जर केली तर त्याचा अर्थ असा आहे की बाबा हे काहीतरी फार मोठ्या लोकांचा विचार करतायत. पण पर्यटनाकरता जोपर्यंत 5 स्टार हॉटेल येत नाही तोपर्यंत परदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत नाही. अनेक वर्षाचा हा भिजत असलेला प्रश्न देखील आपण मार्गी लावला. ताजला जी जमीन द्यायची होती ती जमीन देऊन त्या माध्यमातून 5 स्टार हॉटेल देखील या ठिकाणी आपण तयार करतो आहोत. त्यातनं विदेशी पर्यटक या ठिकाणी येतील, विमानतळाचं काम पूर्ण झाल्यामुळे कनेक्टिव्हिटी या ठिकाणी येईल आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाला चालना देण्याचं काम आपण सर्व लोक मिळून करू. मी आज अधिक बोलणार नाही, अतिशय चांगलं विवेचन सगळ्यांनी या ठिकाणी केलं आहे, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला हा शब्द देतो की महाराष्ट्रातलं सरकार कोकणाच्या पाठीमागे अत्यंत खंबीरपणे उभं राहील आणि कोकणाचं परिवर्तन, कोकणाचा विकास आणि कोकणाच्या पर्यटनाला चालना देण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता असेल त्या सर्व गोष्टी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केल्या जातील, एवढंच आश्वासन आपल्या सर्वांना देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.